नमस्कार मित्रांनो आज आपण बघूया अध्याय तिसरा मित्र राजाची कथा व गोकर्ण महात्म्य ओम श्री गणेशाय नमः हे शंकरा तुझा जय जयकार असो तू मांगल्याचे धाम आहेस स्वतःच्या भक्तांच्या हृदयाला संतोष देणारा आहेस तू सद्युजात वामदेव ईशान ईश्वर अशा अनेक नावांनी ओळखला जातोस तू निरंजन म्हणजेच मलरहित आहेस तू सत्व रज तम या त्रिगुणांच्या पलीकडचा आहेस नैमिषारण्यात शारण्यात महामुनिसूत शौनकादींना अत्यंत अद्भुत अशा शिवलीला वर्णन करून सांगत होते त्यातील पुढील कथा भाग असा आहे वंशात नावाचा अत्यंत तेजस्वी मित्रसह नावाचा व पराक्रमी राजा होता एकदा तो राजा सोबत मोठे सैन्य घेऊन शिकारीस गेला असता अनवधाने एक महाभयंकर राक्षस त्याच्या हातून मारला गेला राक्षस गतप्राण होऊन पडला हे त्याच्या भावाने दुरूनच पाहिले आणि त्या क्षणी भावाच्या मृत्यूचा सूड घेण्याची घोर प्रतिज्ञा केली बंधूच्या मृत्यूने शोकाकुल झालेल्या राक्षसाने मायेने आचार्याचे रूप धारण केले आणि राज्याच्या स्वयंपाकगृहात प्रवेश केला उत्तमा उत्तम पदार्थ बनवून त्याने राजाचा विश्वास संपादन केला काही दिवसांनी राजाने पितृश्राद्धासाठी गुरुकुल वशिष्ठांना आमंत्रित केले राजाला धडा शिकवण्यासाठी आचारी रूपातील राक्षसाने अन्नात नरमान शिजवून मिसळले अन्नग्रहणाच्या वेळी त्रिकाल वसिष्ठांनी समजले आचार्याच्या कारस्थानाबद्दल त्यांनी राजालाच दोषी ठरविले त्यांनी संतापाने राजाला राक्षस होण्याचा शाप दिला अकारण राक्षसाच्या कृत्यासाठी आपल्याला जबाबदार धरून गुरूंनी शाप दिला राजानेही क्रोधित होऊन उलट त्यांना शाप देण्याचा प्रयत्न केला पण राणी दमयंतीने त्याला अडविले तेव्हा हातात घेतलेला जल त्याने स्वतःच्या पायावर ओतले त्याक्षणी राजाचे दोन्ही पाय काळे पडले व त्यामुळे त्याचे कलमाशपाद असे नाव पडले वसिष्ठांनी आधीचा सर्व वृत्तांत जाणून दयाबुद्धीने राजाला तो बारा वर्षांनी योनीतून मुक्त होईल असा उशाप दिला राजा राक्षस होऊन अरण्यात फिरू लागला एके दिवशी भुकेलेला असताना त्याने एका ब्राह्मण पुत्रास पाहिले व त्यास खाण्यासाठी पकडले ब्राह्मणाच्या पत्नीने करुण स्वरांनी त्याला जीवनदान देण्याची विनंती केली पण राजाला तिची दया आली नाही ती ब्राह्मणेन आक्रोश करीत असताना त्याने तिच्यासमोर तिच्या पतीला खाऊन टाकले संतापाने आणि शोकाने ब्राह्मण पत्नीने राजाला शाप दिला शापमुक्त होऊन तू राजा झालास की कोणत्याही स्त्रीशी संग करतास तुझे प्राण निघून जातील पतीच्या आस्ती गोळा करून त्यासमवेत ब्राह्मणीने अग्निप्रवेश केला राजाला अतिशय वाईट वाटले वसिष्ठांनी दिलेला शाप भोगत असताना आणखीन एक शाप पदरी पडला मृगये दरम्यान झालेल्या राक्षसाचा वध आपल्याला इतका महागात पडेल आणि अनिवार्य दुःख भोगायला लागेल असे त्याच्या स्वप्नातही आले नसेल बारा वर्ष पूर्ण होताच पूर्वरूप प्राप्त होऊन तो नगरात परतला पण पत्नी दय दमयंतीला टाळू लागला आपल्या पतीचे काहीतरी विनसले आहे हे त्याच्या चाणाक्ष पत्नीने ओळखले पण राजाने घडलेला प्रसंग तिला सांगितला तिलाही अतिशय वाईट वाटले त्याने वसिष्ठांना भेट देऊन त्यांना सगळी हकीकत सांगितली पद्धतीने राजाला दिव्यप्रुप्त प्राप्ती झाली वंशवृद्धीची चिंता मिटली तरी मूळ समस्या तशीच होती राजा मनोमन आणि राजविलासांचे त्याग करून अरण्यात गेला ज्यावेळी मनात काम वासना उठत असे त्यावेळी तो स्वतःला समजवायचा ज्या योगे आपल्याला मृत्यू घेऊन आपली पत्नी विधवा होईल ते कृत्य आपण कधीच करायचे नाही आपली कर्मगती गहन आहे नशिबात जे भयंकर भोग लिहिलेले आहेत ते भोगल्याशिवाय सुटका नाही देवाला दोष देण्यात अशा प्रकारे शापित राजा वनात हिंडत असताना त्याला गौतम ऋषी भेटले राजाने आपली सर्व हकीकत गौतम ऋषींना सांगितली राजाला गोकर्ण महाबळेश्वराचे महात्मे सांगितले गोकर्ण हे अत्यंत पवित्र शिवस्थान म्हणजेच पृथ्वीवरील दुसरे कैलासच भक्तवत्सल्य असा साम सदाशिव पार्वतीसह तेथे उभा आहे श्री विष्णू लक्ष्मीसह तेथे तपश्चर्या करता तेथे शिवदर्शनासाठी नेहमी गर्दी असते नारद व तुंबरू तेथे शिवलीलांचे गायन करतात देवांचे समुदाय शिवनामाचा अखंड गजर करतात ऋषी वेदघोष करतात अष्टनायिका नृत्य करतात गंधर्व आपल्या गायनाने महिषाला तोषवितात तेथील शिवालयात शुभ्र लखल लक असे सिंहासन आहे शिवालयाच्या पूर्वद्वारावर ऐरावतावर आरुढ इंद्र दक्षिणद्वारावर यम पश्चिमद्वारे वरून तर उत्तरेच्या द्वारावर कुबेर रक्षणार्थ उभा आहे कौरपूर गौरव व भवानी यांचे निवासस्थान म्हणजे संतांचे व साधकांचे माहेर घर येथील मूर्तीचे ध्यान करावे त्या भोवती असलेल्या महासिद्धींचे पूजन करावे त्यांच्या भोवती असलेल्या अवर्ण देवता कात्यायनी व अष्टभैरव यांची पूजा करावी तेथे बारा आदित्य अकरा रुद्र अष्टवसु व अष्टदिक्वापाल हात जोडून अहर्निश उभे असतात अष्टसिद्धी व नवनीती तेथेच राहून विनम्र भावाने शंकराची आराधना करतात इतर क्षेत्री लाखो वर्ष केलेली तपश्चर्या गोकर्ण क्षेत्रात केलेल्या एका दिवसाच्या तपा एवढी असते तेथे सोमवार अमावस्या संक्रांत प्रदोष व पर्वकाळ या वेळात समुद्र स्नान केल्याने सर्व तीर्थ स्नानांचे पुण्यफळ लाभते गोकर्ण महाबळेश्वराची कथा एकदा रावण आपली आई पूजेसाठी कठोर तप साधनेने शिवाचे आत्मलिंग व अपर्णावर दान म्हणून मिळवली अपर्णा ही विष्णूची भगिनी असल्याने विष्णूने मोठ्या युक्तीने ब्राह्मण रूप धारण केले आणि तिची सुटका केली जिथे महादेवाची रावणाच्या खांद्यावरून उतरली तिथे शक्तीपीठे भद्रकाली म्हणून तिची स्थापना झाली संतापलेल्या रावणाने शिवाने पुढे विष्णू आपल्या अंगावरील मळापासून निर्माण केलेली पार्वती इतकी सुंदर स्त्री मयासुराची कन्या म्हणून जन्म घेईल व तुझी पत्नी म्हणून येईल असे सांगून सांत्वन केले इकडे देवांनी शंकरांचे आत्मलिंग एका असुराकडे जाऊ नये म्हणून गणेशाची प्रार्थना केली गणपतीचे चरित्र अत्यंत अगाध आहे शंकराची उपासना व सेवा करता यावी म्हणून साक्षात विष्णूच गणेश रूपाने शंभूचा पुत्र झाले होते रावण शिवाचे आत्मलिंग रावण शिवाचे आत्मलिंग घेऊन वाटेने जात असताना ईश्वरी मायेने त्यास लघुशंकेला जाण्याची निकट उत्पन्न झाली त्यावेळी गणेश गुराख्याच्या रूपाने तेथे आले रावणाने शंकराचे आत्मलिंग त्याच्याकडे सांभाळायला देऊन ते भूमीवर न ठेवण्याविषयी बजावले गणपतीने अशी माया रचली की रावणाची लघुशंका संपत नव्हती गणपतीने ठरवल्याप्रमाणे तीन वेळा रावणाला हाक मारून आपल्या पित्याचे आत्मलिंग पृथ्वीवर ठेवले व तो अदृश्य झाला रावणाने ते शिवलिंग उचलण्याचा खूप प्रयत्न केला पण कायमस्वरूपी तिथे स्थिर झाले हेच शिवपीठ गोकर्ण महाबळेश्वर रावण त्याची आई आणि त्यांचे बंधू तेथेच पूजन करू लागले इंद्रजितासारखा पराक्रमी पुत्र अठरा औक्षहिणी इतका सैन्यभार अपरंपार संपत्ती सर्व प्रकारचे ऐश्वर या सर्व गोष्टी रावणाला श्रीक्षेत्र गोकर्ण महाबळेश्वर येथे शिवपूजन अनुष्ठान केल्यामुळे प्राप्त झाल्या गौतम ऋषींनी राजाला अजून एक गोष्ट सांगितली अरण्यात त्यांना एक चांडा स्त्री दिसली ती अत्यंत कुरूप व जन्मांध होती तिचे मरण जवळ आले होते इतक्यात तिला नेण्यासाठी एक दिव्य विमान आले शिवाने पाठविलेले ते विमान पाहून गौतमांना आश्चर्य वाटले त्यांनी शिवदूतांना तिचा पूर्ववृत्तांत सांगायला सांगितला पूर्वजन्मी ही चांडा स्त्री अत्यंत रूपवान ब्राह्मण कन्या होती तिचे नाव सुमित्रा असे होते तिच्या पित्याने तिचे वय येताच लग्ने लावून दिली पण दुर्भाग्यवश तिला वि वैद्यत्व आले शारीरिक भुकेसाठी ती वा मार्गाला लागली पित्याने खूप समजावले पण तिने एकूण काहीही घेतले नाही शेवटी कंटाळलेल्या ब्राह्मणाने तिला घराबाहेर काढले दुसऱ्या प्रांतातील एका श्रीमंत शूद्राबरोबर तिचे लग्न केले त्याच्या घरी मध्य माणसाला तोटा नव्हता तीही मांसभक्षण व मद्यपान करू लागली एकदा नशेतच बोकड समजून तिने वासरू कापले व वा हे लक्षात येताच ती शिवशिव करून ओरडली कुकर मे केल्यामुळे यमदूतांनी तिला अनंत यातना दिल्या फक्त एकदा वासरू मारल्यावर शिवशिव म्हणाल्यामुळे पुढील जन्मात ती अन्य पशूंच्या जन्मास न जाता चांडाळीत झाली पण ती जन्मांत व अनाथ होती कुष्ठरोगीही झाल्याने तिला जीव नकोसा झाला होता एके दिवशी शिवरात्रीच्या पर्वकाळी शिवदर्शनास निघालेल्या शिवभक्तांच्या मागून ती गोकर्ण क्षेत्रास निघाली तिथे गेल्यावर भद्रकालीच्या देवळाजवळ बसून ती भीक मागू लागली प्रदक्षिणा करणाऱ्या एका शिवभक्ताने तिच्या हातावर बेलाचे पानं ठेवले हा खाण्याचा पदार्थ नाही असे समजून रागाने दूर फेकला ते बेलपत्रे वाऱ्याने उडून शिवलिंगावर पडले अशा प्रकारे शिवरात्राच्या पर्वकाळी तिच्याकडून यात्रा उपोषण बिलवदलाने पूजन शिवभक्ताचा सहवास व जागरण घडले लोकांसोबत तीही नामस्मरण करत होती त्या काळात घडलेल्या पुण्यकर्मामुळे तिची पूर्वजन्मीची सर्व पातके नाहीशी होऊन तिला शिवलोक मिळाले गौतमांनी मार्गदर्शन केल्यामुळे राजाला आनंद व समाधान वाटले त्यांनी राजाला गोकर्णेश्वर महाबळेश्वर येथे जाऊन शिवरात्रीस पार्वतीसह महाबळेश्वराची पूजा करण्यास सांगितले राजाने शिवरात्रीस महाबळेश्वराचे दर्शन घेऊन पूजा केली त्याची भक्तिभावाने यथासांग पूजा केली या सेवेने उमानाथ प्रसन्न झाला त्याच्या प्रसादाने राजाच्या मागे लागलेले ब्राह्मण दाम्पत्याच्या हत्येचे पातक नाहीसे झाले आपल्या शिवचरणी आश्रय मिळावा अशी राजाला दृढ इच्छा झाली त्याचे मनोगत म्हणून भगवान शंकराने त्याला नेण्यासाठी दिव्य विमान पाठवले अशा प्रकारे मित्रसह राजाला शिवस्वरूप प्राप्त झाले असा आहे शिवरात्री व्रताचा महिमा असा आहे गोकर्ण क्षेत्राचा महिमा तिथे शिवाचे दीनपतींच्या दीन उद्धारासाठी सदैव अधिष्ठित आहे त्याच्या पूजनाने राजा स्वरूपात मुक्ती मिळाली फलश्रुती या अध्यायाच्या रात्रीस प्रथम पहरी पटनाने भूतबाधा नाहीशी होईल याचा उपयोग घरातील करत्या माणसाने करावा ओम नम शिवाय तिसरा अध्याय तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढील अध्यायासाठी चॅनलला सबस्क्राईब करा